जत तालुक्याच्या विकासासाठी विधानसभा निवडणूक लढवणार भिमराव पाटील नेते संख. जत तालुक्यात सध्या विधानसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. पूर्व भागातील संख गावचे भिमराव पाटील समर्थकांनी संख येथील बाबा हॉलमध्ये कार्यकर्ता संवाद बैठक आयोजित केली होती. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी लिंगायत नेते भिमराव पाटील यांनी विधानसभा लढवावी बैठकीत एकमुखी निर्णय झाला. भिमराव पाटील हे तीस वर्षापासून राजकारणात सक्रियरित्या काम करत आहेत. समाजाचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी, वंचित घटकांना न्याय देण्यासाठी त्यांनी काम केलंय. संख जिल्हा परिषद गटात त्यांना मानणारा मोठा वर्ग कार्यरत आहे. या भागात त्यांचे चांगले नेटवर्क आहे. एक धाडसी व हमके नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. यावेळी ते काय म्हणाले पाहूया.
आम्ही भीमराव रामगोंडा पाटील, राहणार संख, तालुका जत. ते आम्ही जत तालुक्या विधानसभेसाठी ते आम्ही कुठल्याही परिस्थितीत आम्ही इले ते विधानसभा इलेक्शन लढवणार आहे. मग आम्ही जातीचं द ते वीरशैव पंचमसाली लिंगायत आहे असून ते सर्व आम्ही जत तालुक्यातली ओ बी सी कुठले आम्ही सगळे इतर धर्माचे सगळे माझे आत्मीय बांधव सगळे एकत्र आम्ही जात धर्म ते बघत नाही, ते आम्ही सगळे आमचं बांधव म्हणून समजून आमचं जत तालुक्यातले सर्व शेतकरी गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सक्षम आम्ही तीस वर्षापासून राजकारणामध्ये काम करत आहे. तेव्हापासून आम्हाला ते राजकीय अनुभव आहे. त्यासाठी आम्ही आमचं राज्यसभा ते खासदार ते अजित गोपचडे साहेब परवा ज गुड्डापूर, जत आणि बीळूर ते लिंगायत समाजचे ते सन्मान यात्रा म्हणून ते कार्यक्रम घेतलेले आहे, याच्यात आम्ही भाग घेतलेले आहे. मग त्यांनी सांगितलेल्याप्रमाणे ते आम्ही ते लिंगायत समाजाचं ते कोणतरी लिंग ते उमेदवार तया तयार व्हावा म्हणून ते आम्हाला आश्वासन दिलेले आहे. मग त्यांचं ऐकून आमचं याच्याबरोबर सगळे आम्ही लिंगायत समाज तेवढंच नसून सर्व त्याच्यापेक्षा ते बाकीचं ते सर्व धर्माचे ते आ जत तालुक्या आत्मीय बांधव ओबीसी असो, वंचित आघाडीचे ते सगळे ते मागासवर्गीय असो, सगळे माझं आत्मीय बांधव आहे. त्यांना सर त्यांच्यासाठी ते गोरगरिबांना स न्याय मिळवून देण्यासाठी आम अहोरात्री आम्ही काम करायला तयार आहे. कुठल्याही राष्ट्रीय पक्षाचा तिकीट ते मिळालं तर आम्ही जत विधानसभा लढवण्यास जोरदार तयारी चालू आहे, लढवणार आहे.